जानेवारी महिना आला की कसं वाटतं ना, जसं काय नवीन वर्षासोबत एक मोठी जबाबदारी पण आपल्या खांद्यावर आली आहे. खरं तर हा फक्त एक नवीन महिना नाहीये, हा आहे एक संपूर्ण मानसिक रीसेट. हे ऐकून खूपच ओळखीचं वाटलं असेल, नाही का? म्हणजे बघा, डिसेंबरची सगळी धावपळ, तो सगळा जल्लोष संपतो आणि जानेवारी महिना एक न दिसणारी टू do list घेऊन आपल्यासमोर उभा राहतो. तर मग याचा पहिला टप्पा असतो हॉलिडे हँगओव्हर. डिसेंबरच्या त्या सगळ्या सेलिब्रेशननंतर जानेवारी येतो तो सगळा पसारा आवरायला आणि ही जबाबदारी अर्थातच आपल्यावरच येते. अगदी दिवाळीचा फराळ, संक्रांतीचा तिळगुळ, त्यानंतर ती कपाटांची साफसफाई आणि मग मुलांच्या शाळा, त्यांचं वेळापत्रक, बापरे, सगळीकडे एक न दिसणारा पसारा असतो. आणि हा पसारा फक्त घरात नाही, तर आपल्या मनातही असतो. आणि म्हणूनच ना, ही फक्त वरवरची साफसफाई नाहीये, हे आहे एक प्रकारचं मेंटल रीसेट. अगदी आपल्या आतली सिस्टमच रिबूट होतीये असं समजा. बरं, आता एकीकडे हे सगळं आहेच, पण या सगळ्या कामांसोबतच जानेवारीत अचानक इतकी एनर्जी डाऊन का होते, इतका थकवा का जाणवतो? अनेकांना वाटेल की थंडीमुळे असेल, पण नाही. यामागे एक शास्त्रीय कारण आहे, जे थेट आपल्या शरीरावर आणि मनावर परिणाम करतं. याला म्हणतात विंटर ब्लूज. ही खरं तर एक अगदी सामान्य जैविक गोष्ट आहे. होतं काय की सूर्यप्रकाश कमी झाल्यामुळे आपला मूड, आपली एनर्जी, अगदी झोपेवर सुद्धा परिणाम होतो. आणि यामागचं कारण तर खूपच इंटरेस्टिंग आहे. आपलं शरीर आहे ना, ते सूर्यप्रकाशाला रिस्पॉन्ड करण्यासाठीच बनलंय आणि मग हिवाळ्यात जेव्हा ऊन कमी मिळतं, तेव्हा त्याचा थेट परिणाम आपल्यावर होतोच. अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर ऊन कमी मिळालं की आपल्या बॉडीचं टायमिंग बिघडतं. मग मेंदूत एक हॅपी केमिकल असतं, सेरोटोनिन, ते कमी तयार होतं आणि मग काय, थकवा येतो, काहीतरी गोड किंवा तळलेलं खावंसं वाटतं आणि मूड पण थोडा डाऊन राहतो. म्हणजे बघा, एकीकडे घराचा पसारा, दुसरीकडे हा शारीरिक थकवा आणि या सगळ्यावर अजून एक लेयर आहे, तो म्हणजे अदृश्य कामाचा, ज्याला आपण इमोशनल लेबर म्हणू शकतो. ही अशी कामं आहेत ना, जी कोणाला दिसत नाहीत, पण त्यांचा मानसिक भार दिवसभर आपल्या डोक्यावर असतो. जसं की मुलांच्या शाळा, ट्युशन्सचं प्लॅनिंग, सणानंतरचे ते आभार मानण्याचे फोन, घरात कोणाची तब्येत बरी नाहीये ते बघणं, या सगळ्या गोष्टींची जबाबदारी नकळतपणे आपल्यावरच येते. आणि हाच तो अदृश्य भार आहे जो जानेवारीत सगळ्यात जास्त जाणवतो. तर मग ह्या सगळ्याचा सामना करायचा तरी कसा? उत्तर खरं तर खूप सोपं आहे. आपल्याला फक्त आपला बघण्याचा दृष्टिकोन बदलायला हवा. कारण या सगळ्या ओझ्याखाली आपण काय करतो? न्यू इयर रेझोल्युशन्स. ह्या वर्षी मी सगळं बदलून टाकणार, हा विचारच किती ताण देतो, नाही का? यावर मानसशास्त्रज्ञ भाव्या शहा खूप छान सांगतात. त्या म्हणतात की आपले बरेचसे संकल्प हे बदलासाठी तयार असल्यामुळे नाही, तर कुठेतरी अपराधीपणाच्या भावनेतून येतात आणि म्हणूनच ते पूर्ण होत नाहीत आणि आपल्याला मग अजूनच वाईट वाटायला लागतं. म्हणूनच जानेवारी हा स्वतःवर प्रेशर टाकण्याचा महिना नाहीये, उलट तो आहे आराम करण्याचा, हळूहळू सगळ्या गोष्टी पुन्हा रुळावर आणण्याचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या ऊर्जेचा आदर करण्याचा.
आणि हे सगळं थोडं सोपं करण्यासाठी काही गोष्टी नक्कीच मदत करतात, जसं की याला थकवा न म्हणता रीसेट म्हणायचं. सकाळचं थोडं कोवळं ऊन घ्या, खिडकीतून आलं तरी चालेल, जास्त नाही पण थोडं चालायला जा आणि आपल्या माणसांना भेटा, पण कोणताही ताण न घेता. तर मग या सगळ्यामधून आपण काय लक्षात ठेवायचंय? सगळ्यात महत्वाची गोष्ट, जानेवारी म्हणजे काही आपली परीक्षा नाहीये. स्वतःला सिद्ध करायची ही वेळ नाहीये. हा फक्त एक छोटासा विराम आहे, एक पॉज. आपलं आयुष्य एकदम नव्याने सुरू करायची किंवा सगळं काही दुरुस्त करायची घाई नाहीये. आपण फक्त स्वतःला रीसेट करत आहोत आणि हे अगदी अगदी ठीक आहे.